हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? मजेत असायलाच हवे. इथे मी कॅमेऱ्याची सेटिंग करते, तेच तुम्हाला मोबाईलमध्ये दिसते बघा. मोबाईल खाली ठेवला होता व कॅमेरा फिट करत होते, कारण की ते कॅमेरा थोडासा कॅमेराचं स्टँड थोडंसं खराब झालेलं आहे. मी इथं कुकरला 4 ते 5, 4, 4:30च्या दरम्यान मी हे लावली होती, डाळ आणि भात लावलेलं होतं कुकरला. आज पोळ्या करायच्या आहेत म्हणून एक वाटी लावलं होतं फक्त डाळ कुकरच्या डब्यामध्ये. शिजले ते, 8-9 शिट्ट्या करून घेतल्या आहेत डाळीच्या. शिजलं ते डाळ मस्तपैकी. आता मी ते कढईमध्ये काढून घेतलेलं आहे, त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. आम्ही पाण्याला येळवण म्हणतो, ते येळवण काढून घेतलेलं आहे बाजूला. आणि तर मी डाळ घोटते, म्हणजे गूळ टाकायच्या आधी, साखर टाकायच्या आधी असं थोडंसं त्याला घोटून घेतलं की ते खूप छान शिजलं जातं पुरण. इथं माझ्याकडे गूळ खिसायला वेळ नव्हता म्हणून मी साखरच टाकणार आहे. त्या वाटीने डाळ घातली आहे, त्याच वाटीने मी साखर घेणार आहे, तेच तुम्हाला मी दाखवते. साखर घातलेला आहे. आता मी चांगलं त्याला चटका देऊन घेते पुरणाला. हे बघा, पुरण पाण्यासारखं झालेलं आहे पातळ. आता ते थोड्या वेळाने हळूहळू घट्ट होत जाईल. तुम्ही बघितलंच असेल, आज सणवार आहे तरी माझे केस विचरायला टाईम नाही आहे, कारण की खूप कामाची गडबड घाई असते आणि दोन लहान बेबी असल्यामुळं काम खूप पडतं आहे. अंग कुठूनही आवरा, कितीही आवरा, तिथंच येतो माणूस आणि परत तेच तोच पसारा, तेच तेच सगळं सामान, तेच सगळं. कुठं आवरलं तर तेच, कितीही आवरलं तर ते तसंच होते परत रिटर्न. पण आवरावं तर लागणारच आहे, लहान मुलं आहेत त्याच्यामुळं मग आवरावं लागतं. हे बघा, आता मी पुरणाची चाळणीत घोटायचं आहे, त्याच्यासाठी मी पुरण घट्ट झालेलं आहे ते तुम्हाला दाखवते. लगे हात मी किचन पण आवरून घेते. हे बघा, पुरण घट्ट झालेलं आहे थोडं थोडं, कारण की हातासरसं काम आवरलं की मग काम पण कमी होतं आणि कमी भांड्यामध्ये मी पुरणपोळी बनवलेली आहे. एकाच कढईमध्ये पुरण शिजवलं, त्याच कढईमध्ये मी भजे पापड तळले, परत त्याच कढईमध्ये मी आमटीला फोडणी दिली आहे आणि कुकरच्या डब्यात भात लावलेला आहे. आणि ज्या डब्यामध्ये आपण डाळ लावली होती त्याच डब्यामध्ये मी आता ते पूर्ण वाटून घेणार आहे पुरणाच्या चाळणीने. असेच प्रकारे मी कमी साहित्य भांड्यामध्ये मी स्वयंपाक आजचा बनवलेला आहे, कारण की भांडे भरपूर पडतात नाहीत पुरणाचे. जोपर्यंत पुरण असं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला ते हलवत राहावं लागतं, नाही तर ते बुडाला चिटकून करपण्याची शक्यता असते.
हे बघा, पुरण किती छान घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला वाटायची तयारी करायची आहे. पुरण चाळणीमध्ये मी वाटून घेते पटापट, मग नंतर भेटते तुम्हाला. सगळं चमच्याचं, पळीचं, परत कढईचं सगळं पुरण काढून घेतलेलं आहे वाटण्यासाठी. आता आपल्याला तीच कढई थोडीशी धुवून त्याच्यामध्ये आपल्याला भजे पापड तळायचे आहेत. भजे पण थोडेच करणार आहेत. भजे पण इथं जास्त खाण्यासाठी कोण नव्हतं. चिऊचे पप्पा तर गेले होते गाडीवर. मी, आई, शिव, स्वामी स्वामी शिव चिऊ खात नाहीत भजे आणि मलाही एवढे आवडत नाहीत गार झालेले आणि जो तोपर्यंत गारच होणार होते, त्यामुळे मी काय भजे पापड बनवले नाहीत. संध्याकाळी गुरुवार सोडूस तर का ते गारच होणार होते भजे, त्याच्यामुळं मग मी बनवले नाहीत जास्त. फक्त एक बटाटा किसला आणि बटाट्याचे भजे बनवलेले आहेत आणि जे माझ्याकडे अवेलेबल होते पापड तेच तळलेले आहेत. जास्त काही तळलेलं नाही आहे. हे पहा, पुरण वाटून झालेलं आहे माझं. आणि आता इथं मी बेसन घेऊन बेसनमध्ये हळद मीठ टाकून थोडंसं ओवा टाकून थोडंसं बेसन घोळून घेते आणि बटाट्याचे स्लाईस कट करून ठेवलेले आहेत. त्याचेच आपल्याला भजे बनवायचे आहेत. त्याचेच भजे बनवणार आहे. थोडंसंच तेल टाकलेलं आहे त्या कढईमध्ये, जास्त तेल टाकलेलं नाही. इथं मी बटाट्याचे भजे काढून घेत आहे. त्याला बटाटा वडे देखील असं म्हणतात. ते काढून घेते पटापट. एक छोटा बटाटा स्लाईस करून घेतलं होतं त्याचं. जास्त बनवायचं नव्हतं आपल्याला वळून. स्वामींना वगैरे नैवेद्य दाखवण्यासाठीच बनवलेलं होतं. पहिला घाणा काढून घेतलेला आहे, आता दुसरा घाणा. पटापट भजी झाल्यानंतर मी त्याच तेलामध्ये 2, 3, 4, 5 पापडं तळून घेतलेत व माझ्याकडे बाजरीच्या खारुड्या होत्या त्या तळून घेतल्या थोड्याशा. दुसरी पापडं माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत आणि उडीद पापड आणण्यासाठी जायला दुकानाला वेळ नव्हता माझ्याकडे, म्हणून मी तेच करून घेतलं, कारण की अजून आरती करायची होती दिवस मावळायला स्वामीची.
त्याच्यामुळं मी पटापट आवरत होते काम. सर्व आवरून झालं होतं. आमटीला फोडणी द्यायची होती आणि पोळ्या टाकायच्या होत्या. फक्त एवढं राहिलं होतं. पुरण बिरण वाटून झालेलं आहे, भात शिजून झालेला आहे, भजे होत आलेले आहेत. हे पहा, भजे झाले. बटाट्याचे स्लाईस संपलं होतं, तर ते मी पीठ उरलेलं पीठ भजे काढून घेतलेत त्याचे 2-4 मोजून 4च भजे झालेत त्याचे. हा 2 हात पुसून घेतलेले आहेत. इथे तुम्हाला मी भेटत आहे डायरेक्ट नैवेद्याचं ताट तयार झाल्यानंतर पोळ्या वगैरे बनवल्या. कोण अण्णा?
फोन करायचं करायचं बोलायचं करायचं. किती लावू बघ, नख लावू बघ, दुःख पडतंय. शिवना.